84 ग्रामरोजगार सेवक 31 जुलै 2025 पासून काम बंद आंदोलनात उतरणार आहेत. 2024 ते 25 या आर्थिक वर्षाचा फरक तसेच काही महिन्याचे राहिलेले थकीत मानधन हे तात्काळ मिळावे ह्या त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. याबाबत त्यांनी आज वाडाचे तहसीलदार भाऊसाहेब अंधारे यांची भेट घेऊन त्यांना आज त्यांनी निवेदन सादर केलेलं आहे. सरकारने याबाबत तात्काळ आमचं मानधन द्यावं तसेच आमचा राहिलेला फरक मिळावा या त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. सर, तुम्ही आज निवेदन दिले, काय निवेदन दिले आणि काय तुमच्या मागण्या आहेत?
आम्ही आज या ठिकाणी तहसीलदार साहेबांना पत्र दिलेलं आहे की गेली 6 महिने आम्हाला या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं वेतन किंवा मासिक वेतन अशा प्रकारचं मिळालेलं नाही. आमची जबाबदारी सर्व तालुक्यातील रोजगारांना काम देणं, वेळेवर त्यांची मजुरी त्यांना पोहोच करणं. आजच्या स्थितीला त्यांची परिस्थिती एकदम मजेत आहे, कारण त्यांना आम्ही प्रत्येक आठवड्याच्या आठवड्याला त्यांची मस्टर पेमेंट टाकून त्यांना आपण मजुरी त्यांची पेड झालेली आहे. पण सदर आम्ही काम घेणारे मुख्य असे मंडळी आहे. आजपर्यंत शासनाने आमच्यापर्यंत असा कुठल्याही प्रकारचा मासिक वेतन किंवा आम्हाला मिळणारा मानधन अजूनपर्यंत एक रुपयासुद्धा नाही. आज आमच्यावर एवढी वाईट परिस्थिती आलेली आहे की सगळ्यांचीच परिस्थिती अशी चांगली नाही. कोणीही परिस्थितीला सामोरे जाऊन कुठेतरी दोन पैसे हातात येतील या संदर्भामध्ये काम करतो. पण आमच्यावर अशी वेळ आली की 6 महिने आम्हाला कोणत्याही प्रकारचा वेतन नसल्यामुळं आम्ही कोणत्या प्रकारचं काम करायचं किंवा सरकारने शासनाने आमच्याकडं लक्ष द्यावं. आम्ही अर्धवेल कामगार आहे, म्हणजे दिवसाला अर्धवेल या स्वरूपामध्ये आम्ही काम करतो. पण वेळ अशी आलेली आहे, कधी कधी आम्हाला 7, 7:30 पण वाजतात. पूर्ण वेळ आम्हाला काम करावं लागतं आणि जसं जसं काम वाढत चाललंय तशा तशा शासनाच्या जबाबदाऱ्या सुद्धा वाढत चाललेल्या आहेत. मग एवढ्या आम्ही जबाबदाऱ्या घेऊन सुद्धा आमच्याकडं शासन दुर्लक्ष करत आहे. वेळेवर आम्हाला पैसे नाही, पगार नाही, आम्ही काम करतो त्याचा आम्हाला वेतन नाही. मग आम्ही याच्या पुढं जगायचं कसं? आमच्या पाठीमागं आमचा प्रपंच आहे, आमची बायका पोरं आहेत, त्यांचं शिक्षण आहे किंवा प्रपंचिक काही गोष्टी आहेत, याला आम्ही सामोरे कसं जायचं? आणि आता ह्या वेळेला काही काम नसताना सुद्धा आमच्या हातामध्ये कुठल्याही प्रकारचा 6 महिन्याचं वेतन नसल्यामुळं शासनाने फार मोठी घोषणा केलेली आहे, जवळजवळ 9 महिने झाले की मासिक वेतन देऊ, 8,000 प्रवास भत्ता अमुक तमुक अशा प्रकारचा GR त्याचा निघाला आहे. पण अजूनपर्यंत गेले ह्या 10वा महिना चालू झाला तोही आमच्यापर्यंत काही नाही. म्हणजे अजूनपर्यंत आम्ही असं की एक मदत म्हणून काम करतोय, बिना पगारामध्ये केलेलं फुल अधिकार आणि काय सांगतात ते बिनपगारी फुल अधिकारी.
पेमेंट, माणसांचं पेमेंटसुद्धा आमच्याच सहीने निघतं, कारण तिथं BDO किंवा इतर अधिकाऱ्याची सही नसताना मस्टर पेमेंटला आमच्याच सहीने सगळं पेमेंट पेड होतं. मग एवढा जर आमचा मोठा अधिकार असेल तर आजपर्यंत आम्हाला वेतन का नाही, पगार का नाही? किंवा भले पगार कधीतरी येईल, पण जे मासिक आम्हाला या ठिकाणी मानधन ठरलेलं आहे ते तरी वेळेवर आलं असतं तर आज आमच्यावर अशी उपासमारीची वेळ आली नसती. आज आमची परिस्थिती एवढी गंभीर झाली. काही या ठिकाणी माझे रोजगार बांधव दुरून येतात, ज्यांना 100 रुपयाचा पेट्रोल यायला आणि 100 रुपयाचा पेट्रोल जायला लागतं. मीटिंग जर असली तर मीटिंगला यायचं कसं, आम्हाला पेट्रोल टाकायला सुद्धा पैसे नाही. अशी गंभीर अवस्था परिस्थिती आमची झालेली आहे. याच्याकडे शासनाने लवकरात लवकर या ठिकाणी लक्ष द्यावं अशी आमची कलकलीची विनंती आहे. या संदर्भाने आम्ही आज तहसीलदार सरांना या ठिकाणी पत्रव्यवहार या ठिकाणी केलेला आहे.
तर हा पालघर जिल्हा हा पेसा जिल्हा आहे आणि पेसा जिल्ह्यामधल्या इथल्या जे स्थानिक जे मजूर आहेत त्यांना काम दिलं जाते आणि हे काम पाहण्याचं काम तुम्ही पाहता. आज तुम्ही तहसील कार्यालयामध्ये आहात, काय मागणी आहे तुमच्या सरकारकडे आणि काय निवेदन दिलं तुम्ही आज?
आम्ही ग्रामरोजगार सहाय्यक संघटना वाडा तालुक्याच्या तर्फे आज तहसीलदारांना असं निवेदन दिलेले आहे की शासनाचा नियम असा आहे की मजुरांना 15 दिवसाच्या काम केल्यावर 15 दिवसाच्या आत पेमेंट मिळतो आणि त्या लोकांना पेमेंट मिळत असताना आम्ही ग्रामरोजगार सहाय्यक जे काम करतो तर आम्हाला 6-6 महिने मानधन मिळत नाही. आणि शासनाचा GR आहे 3 ऑक्टोबर 2024ला शासनाने 8,000 मानधन चालू केलेलं आहे, ते पण आजपर्यंत 10 महिने झाले आम्हाला ते मानधन पण मिळालेलं आहे. तर आमच्या संसारावर फार काही संकट येत आहे आणि आमची पोरं बाळं आम्ही पण कशी जगवायची किंवा आम्ही संसार कसा चालवायचा हे आमच्या सगळ्यांवर हे संकट आलेलं आहे. तर आमची शासनाला एकच निवेदन आहे की आमचे 7 दिवसात आम्हाला आमचं हक्काचं मानधन मिळालं पाहिजे, नाहीतर आम्ही पुढच्या 7 दिवसानंतर काम बंद आंदोलन करू.
ताई, आज तुम्ही तहसील कार्यालयामध्ये आलेले आहेत, काय तुम्ही निवेदन दिलेले आहे आणि सरकारकडे काय तुमची काय मागणी आहे?
आमची अशी मागणी आहे की आम्ही MRGSमध्ये रोजगार सेवक म्हणून काम करतो. म्हणजे 6 महिने झाले तरी आम्हाला कुठलंही मानधन किंवा आम्हाला जो पगार केलेला आहे शासनाकडून तोही आलेला नाही. तर मग आम्ही आमचा कुटुंब याच्या कसं काही चालवायचं, हा आम्हाला खूप कठीण समस्यांना सामोरं जावं लागतं. आणि घरचे सुद्धा आम्हाला इकडे वाड्याला यायचं म्हटलं तर आम्हाला भाड्याला पैसे लागतात. मग घरचे बोलतात तुम्हाला पगार नाही मग कशाला जातात. हा प्रत्येक वेळेस आम्हाला अडचणीचा भाग येतो आणि त्या संदर्भात आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे.
Subscribe for more content.